गणेशोत्सवपूर्वी इचलकरंजीत पॅचवर्क सुरू, पैलवान अमृतमामा भोसले यांच्या पाठपुराव्याला यश. इचलकरंजी. गणेशोत्सव अवघ्या चार दिवसांवर आला असताना शहरातील रस्त्यांची दुरावस्था नागरिकांसाठी डोकेदुखी ठरत होती. मात्र पैलवान अमृतमामा भोसले यांच्या पुढाकारामुळे आणि आयुक्त पल्लवी पाटील यांच्या तातडीच्या निर्णयामुळे रस्त्यांच्या पॅचवर्कला गती मिळाली आहे. आज वैरण बाजार ते उत्तम टॉकीज मार्ग तसेच जुना चंदूर रोड या महत्त्वाच्या मार्गांवर पॅचवर्कचे काम हाती घेण्यात आले. गणेशोत्सव काळात नागरिकांना तसेच आगंतुकांना त्रास होऊ नये यासाठी ही कामे प्राधान्याने करण्यात आली आहेत. पैलवान अमृतमामा भोसले यांनी या कामासाठी त्वरित निर्णय घेतल्याबद्दल आयुक्त पल्लवी पाटील मॅडम यांचे आभार मानले असून आगामी दिवसात शहरातील इतर रस्त्यांवरही आवश्यक दुरुस्तीचे काम व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
आपल्या सर्वांचं दैवत गणरायाचं आगमन येत्या सत्तावीस तारखेला इचलकरंजीसह पूर्ण भारतभर होणार आहे. त्या अनुषंगानं इचलकरंजी शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी खड्डे पडलेले मुजवण्याचं मुजवण्याचं काम होत असताना आज लक्ष्मी मंदिर ते उत्तम प्रकाश टॉकीजवळ आणि वैरण बाजार ते जुना चंदूर रोड बर्गेमाळ्यापर्यंत या परिसरातील खड्डे मुजवणे आणि त्या खड्डे मुजवल्यामुळं ज्या मूर्तीचं आगमन होणार आहे त्या दिवशी गणेश भक्तांना त्याचा त्रास होऊ नये म्हणून या ठिकाणी आजपासून हे काम चालू झालेलं आहे. महापालिकेचे आयुक्त, कार्यत कार्यतत्पर आयुक्त आदरणीय पल्लवी पाटील मॅडम व त्यांच्या सर्व टीमचं या ठिकाणी आम्ही इचलकरंजी शहरवासीय खूप खूप अभिनंदन आणि आभार मानतो.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.